धारणा आहे, अवधारणा आहे आणि मांडणी आहे. आणि म्हणून या असणाऱ्या सोहळ्यामध्ये हे दोघे जण शिवपार्वती विवाहाच्या थीमनुसार इथे आले, याचा मला खूप आनंद झाला. पण प्राजक्ता, तुला सांगू, आज तुझ्या बाबांच्या आणि आईच्या मनामध्ये ना खूप वेगळ्या भावना असतील. आई ज्यावेळी मला त्या गोष्टी सांगत होती, तुझ्या जन्माच्या वेळी झालेला संघर्ष आणि त्या संघर्षाच्या वेळी तुझ्या बाबांच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी, आणि त्या प्रसंगी निर्णय घ्यायचा होता, आई पाहिजे की बाळ पाहिजे. बाळाची खात्री नाही, आईची खात्री नाही. अशा वेळी प्राजक्ता, तुझ्या पूर्वपुण्याईचं फळ तुझ्या आईच्या वाट्याला आलं असेल आणि तुझ्या आईचे वडील जे कीर्तनकार होते त्यांच्या आषाढीची वारी, पंढरीची वारी, तेही फळ आलं वाट्याला. आणि भगवान परमात्मा पांडुरंगानं प्राजक्तालाही जीवदान दिलं आणि तिच्या आईलाही दिलं. म्हणून आज सोहळ्याच्या दिवशी तिच्या आईचे डोळे भरून आले असतील. हा प्रसंग जास्त कुणाला माहिती नाही, परंतु आज तिचे आई बाबा म्हणत असतील की तो दिवस आम्ही पाहिला म्हणून आमची प्राजक्ता आज इथे उभे आहे. आणि शंभू राजा, तुला एकच विनंती करतोय, ही खूप धाडसी आहे. प म्हणजे अतिशय उत्कृष्ट संभाषण कौशल्य असतं. क शब्द हा कलेशी आहे आणि अंतर्ज्ञानाशी आहे, आणि ज शब्द हा संघर्षाशी आहे, ध्येयवादाशी आहे. ही संघर्ष करणारी, ध्येयवादी, अंतर्ज्ञान आणि कलात्मक असणारी एक अतिशय आदर्श स्त्री आज तुझ्या जीवनामध्ये येते. फुलाप्रमाणे तिला जप, कारण पारिजातकाचा प्राजक्ता म्हणजे फूल आहे, ते सुगंधी फूल आहे. त्या सुगंधी फुलाचा दरवळ अजून हिंदुस्थानाला आणि जगाला यायचा आहे. ती सगळी आता तुझी जबाबदारी आहे. प्रत्येक क्षणी तू तिच्या मागे उभा राहशील, कारण आज माया माहेर खुंटले, ममत्व मिटले. आज हा दिवस खूप वेगळा आहे. एकनाथ महाराज म्हणतात, माया माहेर खुंटले, संकल्प तुटले, ममत्व मिटले, आजी चेनी एका जनार्दनी, प्रकृती प्राणेश्वरे, मिरवती बहोरे एकपणे. तुम्ही दोघे जरी आम्हाला वेगळे दिसत असलात तर जन्मोजन्मी तुम्ही सोबत होतात, म्हणून एका अपघाताने तुम्हाला इथे नियतीने उभं केलं. म्हणून तुम्ही अनेक जन्मी तुम्ही सोबत होतात आणि अनेक जन्म तुम्ही सोबत राहणार आहात. म्हणून या मंगल वातावरणामध्ये आपणा सर्वांच्या वतीने आपल्या हातामध्ये जे अक्षदा आहे, त्या अक्षदा म्हणजे आपले एक आत्मतत्वाचं प्रतीक आहे. यांच्या जीवनामध्ये ज्ञानोबा तुकोबा विठोबा शिवबाच्या भूमीमध्ये लग्न होत असलेल्या या प्राजक्ताला आणि शंभू बाळाला आपण मनापासून आशीर्वाद देऊयात. तो आशीर्वाद देत असताना मी माझ्या पायातली पादत्राणं काढतोय. एकदा आपण महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून पुंडलिक वरदेवचा जयघोष करूयात, कारण माझ्या प्राजक्ताला सुद्धा कीर्तनकार व्हायचं होतं. तिचे अभंग पाठ आहे, काकडा पाठ आहे, हरिपाठ पाठ आहे, ती भजनं करते, ती प्युअर आध्यात्मिक आहे. आणि शंभू बाळ आज तिच्या समोर शेजारी उभा आहे. ही दोनही लेकरं उद्याच्या असणाऱ्या सुखी संसारिक जीवनाची परिभाषा ठरतील. हिच्याकडे प्रतिभा पण आहे, हिच्याकडे प्रतिभा पण आहे आणि त्याच्याच बरोबर तिच्याबरोबर परंपरा असताना एक आदर्श तरुण तिच्या जीवनामध्ये आज येतोय. म्हणून आपण पांडुरंगाचं स्मरण, तुकोबांचं स्मरण, ज्ञानोबांचं स्मरण करून मनापासून या ठिकाणी पुंडलिक वरदेवचा जयघोष करूयात. एक क्वांटम कॉस्मॉलॉजी, एक ज्ञानदेव खालून आवाज आला नाही रे. तुकाराम म्हणताना भंडारा डोंगरावर आवाज गेला पाहिजे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आणि माती आमचे, राष्ट्र आमचं यासाठी बलिदान दिलेल्या सगळ्या हुतात्म्यांना, ऋषी साधू संतांना भारत माता की जय म्हणू. कारण आमचा देह आणि आमचा देव याच्यामध्ये देश लागतो. त्या मातीसाठी एक घोषणा आणि मग विवाह सोहळ्याला सुरुवात होईल. सगळ्यांनी आपल्या मुठी आवळून जय म्हणायचं आहे सगळ्यांनी. भारत माता की हर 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 हर. धन्यवाद.